ही जिल्हा परिषदची निवडणूक नाही, लोकसभेची, संसदेची निवडणूक आहे. या देशाची राज्यघटना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली. तिथे जाऊन घटनेमध्ये आपल्याला बदल करायचा आहे, आपल्याला बदल करायचा आहे, आपल्याला बदल करायचा आहे, काही बिलं आणायची, काही नवीन नियम करायचे. तेवढा मोठा माणूस तिथे गेला.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय छत्रपती सम्राट अशोक. आज आपल्या सर्वांसमोर येण्याचं कारण म्हणजे पंकजा मुंडे यांची भाषणाची व्हिडिओ सोशल मीडियाच्या माध्यमातून माझ्यापर्यंत पोचली आहे. त्यांचं वक्तव्य असं आहे की निवडणूक जी आहे ही जिल्हा परिषदेची निवडणूक नाही, ही लोकसभेची संसदेची निवडणूक आहे. आणि ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी राज्यघटना लिहिली त्या राज्यघटनेमध्ये त्यांना बदल करायचा आहे, त्यातला नियम बदलायचे आहेत, त्याकरिता त्या ठिकाणी एक मोठा व्यक्ती गेला पाहिजे, असं हे वक्तव्य यांचं आहे. कीव येते पंकजा मुंडे ह्या आपल्या अशा वक्तव्याची की तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची, त्यांच्या अधिकाराची, त्यांनी दिलेल्या हक्काची जाणीव राहिलेली नाही. आतापर्यंत त्यांचेच हक्क घेत आलात, आतापर्यंत त्यांच्याच जीवावरती तुम्ही इथपर्यंत पोचला आहात आणि आज त्यांच्याच संविधानाला, त्याच राज्यघटनेला तुम्ही विरोध करता, त्याला बदलण्याची भाषा करता, तुम्ही देशद्रोहीपणा करता. तुम्ही हे लक्षात असू द्या, संविधान बदलणं म्हणजे देशद्रोहीपणा करणं, त्याचा तिरस्कार करणं. हे तुम्ही तुमच्या पोटात जे होतं ते ओटावरती बोलून दाखवलं आणि तुम्ही लोकांना त्या गोष्टीची जाणीव करून दाखवलेली आहात की तुम्ही देशद्रोही आहात. इथल्या महिलांना जर अधिकार दिला असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या संविधानाच्या माध्यमातून अधिकार दिलेले आहेत आणि त्यातूनही तुम्ही एक महिला आहात जे आतापर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवावरती तुम्ही शिक्षण घेतलात, आतापर्यंत तुम्ही इथपर्यंत मोठे झालात, आज तुम्ही कमवून बसलात, ते देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवावरतीच. बीजेपीतला हर एक प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक नेता जर बोलायची जर भाषा करत असेल तर तो फक्त आणि फक्त संविधान बदलण्याची भाषा करतो. या भारत देशामध्ये होत असलेल्या नागरिकांवरती अन्याय, अत्याचार, शिक्षणाचे विषय याच्यावरती कोणच बोलत नाही, फक्त आणि फक्त संविधानाच्याच बदल यांना बोलायला सोडलेला आहे. ज्यावेळेस हे असे यांचे वक्तव्य करून जातात त्याच्यानंतर यांचे वरिष्ठ असे बोलतात की संविधान कोणीही बदलू शकत नाही. ह्या लोकांना फक्त आणि फक्त भुकायला सोडलेलं आहे.
माझ्या समाज बांधवांना, माझ्या इथल्या भारत देशातल्या हर एक नागरिकाला सांगणं आहे की आतापर्यंत तुमचं या ठिकाणी या लोकांनी गैरवापर करत आलेले आहात, तुम्हाला वापरून घेत आलेले आहेत. म्हणून आता यांना यांची या निवडणुकीमध्ये जागा दाखवण्याचं काम केलं पाहिजे. असल्या या संविधान बदलणाऱ्यांना, बोलणाऱ्यांना, देशद्रोह्यांना यांची जागा या निवडणुकीच्या माध्यमातून दाखवली पाहिजे. संविधानाचा एवढा तिरस्कार का? ज्या संविधानामुळे तुम्ही तुमचे हक्क मागता, ज्या संविधानामुळे तुम्ही ओरडता, बोंबलता, मग त्यालाच विरोध करता. कारण तुम्हाला माहिती आहे ह्या देशामध्ये आता जो नागरिक आहे त्या नागरिकाला बाबासाहेबांच्या संविधानाची, बाबासाहेबांच्या अधिकारांची प्रत्येकाला जाणीव झालेली आहे आणि त्यांना त्यांचे अधिकार हे समजायला लागलेत. मग तेच जर उठले उद्या आपल्यावरती जर बोलले, आपल्याला जर प्रश्न विचारले, आपल्याला जर जाब विचारला तर आपण त्यांना उत्तर काय देणार? यासाठी तुम्हाला आता भीती वाटते. म्हणून तुम्हाला तुमची मानसिकता, तुमचे विचार संविधानाकडे बोट दाखवण्याचं काम करतो. कारण तुम्हाला माहिती आहे, जर आपल्याला जर प्रश्न विचारतील आणि जर जाब विचारला जाईल तर संविधानाच्या ताकदीनेच, बाबासाहेबांनी दिलेल्या त्या राज्यघटनेमुळेच, म्हणून तुम्हाला तीच राज्यघटना बदलायची आहे. ही तुमची आता फक्त शेवटची हीच कामं राहिलेली आहेत. आतापर्यंत तर तुम्ही सत्तेत असून तुम्ही लोकांनी काही कामं केलेली नाही. इथल्या कुठल्याच गोरगरिबाला त्यांचे हक्क आणि अधिकार दिलेले नाहीत. तुम्ही ज्या संविधानाने दिलेले आहेत त्यांना ते तुम्ही तुमच्यापर्यंतच हक्क आणि अधिकार घेऊन बसलात, पण इथल्या सामान्य माणसाला कोणीच विचारत नाही. म्हणून ह्या असल्या नेत्यांच्या मागं धावण्यापेक्षा, या असल्या नेत्यांच्या मागं पळण्यापेक्षा तुम्ही स्वतःचं भविष्य निर्माण करा. कारण तुम्हाला वैयक्तिक जर अधिकार दिला असेल लढण्यासाठी, आवाज उठवण्यासाठी, तो फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या माध्यमातून, राज्यघटनेच्या माध्यमातूनच. आणि त्याच राज्यघटनेवरती हे लोक बोट दाखवत आहेत. यांना यांची जागा दाखवण्याचं काम केलं पाहिजे या भारत देशातल्या प्रत्येक नागरिकांनी. कारण हा संविधान इथल्या बहुजनाच्या, इथल्या शोषित पीडित वंचितांच्या हक्कासाठी आहे आणि त्या संविधानाला वाचवण्याचं काम तुमच्या माझ्यासारख्या या सामान्य माणसांनी केलं पाहिजे. नाही तर हे लोक आपल्याला आपली जी जागा राहिलेली आहे आता ती पण ठेवणार नाहीत. ही अशी परिस्थिती आणून ठेवलेली आहे या लोकांनी. आज हे लोक लोकांची घरदारं उद्ध्वस्त करायला निघालेली आहेत, लोकांची घरं तोडायला निघालेली आहेत आणि ह्याच लोकांच्या मागे आपण धावतो. उद्या तोच प्रसंग आपल्यावर येऊ शकतो. ह्याची प्रत्येकाने जाणीव ठेवली पाहिजे आणि याची पूर्णपणे दखल घेतली पाहिजे. यासाठी यांच्या मागे धावण्यापेक्षा यांना यांची या निवडणुकीमध्ये जागा दाखवली पाहिजे. ज्यांनी ज्यांनी या संविधानाला विरोध केलाय त्यांनी त्यांनी त्यांची जागा त्यांना दाखवली पाहिजे आणि पंकजा मुंडेंनी माफी मागितली पाहिजे. त्यांचा ह्या असल्या वक्तव्याचा जाहीर विरोध करतो, त्यांचा निषेध करतो. जय भीम, जय संविधान, जय पँथर.